तर नमस्कार मित्रांनो, मी आपला दीपक, मी kokankar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज विशेष असं कारण आहे की आज आपले पन्नास प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत. तरी सर्व माझ्या यूट्यूब प्रेक्षकांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सर्वांना मनापासून धन्यवाद. अशीच साथ ह्यापुढेही लाभू दे, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत नियमितपणे पोचवू. आणि आज निघालो आहे गावावरनं मुंबईला. तर आज आमचा र प्रवास असेल जुवाठी ते मुंबई. तर प्रवास पूर्ण पहा आणि गणरायाचरणी हीच प्रार्थना आहे की सर्वांना सुख समृद्धी दे आणि सर्वांची रक्षा करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि कुठेही जाऊ नका, आपण पाहत राहा.
निसर्गरम्य असं कोकण, माझं कोकण. सकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता. एकदम भारी धुक्यात असं सजलेलं माझं गाव आणि माझं घर तुम्ही समोर बघू शकता गेटच्या बा आतमध्ये आणि इकडे पण बाहेर बघू शकता. एकदम लय भारी क्लायमॅक्स आहे. तर मित्रांनो, कधीही अनुभव करायचा असेल तर एकदा तरी आमच्या कोकणाला भेट द्या, जेणेकरून तुम्हाला स्वर्ग बोलतात ते त्याची प्रचिती येईल. कारण माणूस मेल्याशिवाय स्वर्ग बघत नाही, पण आम्ही जितेपणीच स्वर्ग बघतो. एकदम भारी असं आमचं कोकण, सुंदर भारी लय भारी.
चला शेवटचा ब्लॉग, सगळे रडतायत, बघू शकता तुम्ही.
तू फोन घेतला त्या गायच्यावर तो टीव्ही वर
आम्ही निघालोय, माझ्यासोबत आहे बारक्या मावशी.
हा, चल करता मग गाडीत बसल्यावर फोन करता.
हा चल मावशी, ए ती बघ कुठली एस टी. चला मावशी, अरे ब- चला वहिनी. सगळ्यांना टाटा बाय बाय करून आम्ही निघालोय. आमच्या पाठी आहे बबलू, बघू शकता.
सगळे टाकलास ना बरोबर? मी थांब ग, मी आईच्या मांडीवर बसतो. नको असं बस रे इथं.
आधी गडबड नको करू रे.
थांब जा, बस बस. थांब थांब.
गाव सोडून निघालो. बघा तुम्ही आमचं सुंदर असं गाव, सगळ्यांना सोडून निघालोय. चले फोन बिन घेतलाच ना सगळा. आमचे प्रसिद्ध दुकानदार आप्पा धुमाळ, कोण नाही दुकानावर. चालू झाला आमचा प्रवास जुवाठी ते मुंबई. आता आम्ही जाणार आहोत राजापूरला. इकडून आम्ही आमची एस टी आहे पाचची.
ती माहिती आहे त्या सांगितलं.
आमचे रिक्षावाले दादा आलेले आहेत, निघाले. बारक्या बारक्या रडतोय. बबलू
भाऊ बॅगा किती सगळे टाकलात ना?
अरे बाबा,
कोणी काय मग?
दोन्ही पाटी आहेत, दोन गोणी आहेत ना. सगळं सामान घेतलंच ना बरोबर, नंतर राजापुरात ना परत येऊ लागत.
तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे बघू शकता आबासाहेब मराठे कॉलेज, तेरावी ते पंधरावी आहे. प्रसिद्ध असं कॉलेज आहे आमच्या इकडे.
हत्तीउला. चला बाय बाय कोकण. सुंदर असं
मुंबई गोवा हायवे एकदम मस्त बघू शकता तुम्ही. गोवा हायवेचा सर्वात उंच ब्रिज राजापूर येथे आहे, तुम्ही बघू शकता. मस्त असा सर्वात उंच ब्रिज मुंबई गोवा हायवेचा. आता आलोय आम्ही राजापूर. आता थोड्याच वेळात आमच्या डेपोत, राजापूर डेपोत पोहोचू. तिकडून आहे आमची पाचची गाडी. तर बघू शकता राजापूर डेपोचाच परिसर आहे. आलो आलो पाच मिनिटात आता आम्ही पोहोचू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आलो आता मी राजापूर डेपोत. अजून काय आमची गाडी लागलेली नाही, थोड्याच वेळात आमची गाडी लागेल. तोपर्यंत आपण फिरत पूर्ण मजा घेऊया. आणि आता छोट्या पडलाय, जरा बघूया त्याला काहीतरी थंडा बिंडा घेऊन येतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, संध्याकाळचे जवळजवळ पाच वाजलेले आहेत. अजून काय आमची लालपरी आलेली नाही आहे. तर बघूया आता कधी येते ते. सगळे कंटाळलेले आहेत, बघू शकता तुम्ही. <laughs> छोट्या थोडा पडला, त्याला आता वडापाव आणून दिला आणि थंडा. अजून वडापाव खायचा आहे रे, काढताय भजीपाव काढताय आता.
पुढच्या वर्षी. आता नको.
बास झालं पक्का?
बस.
हां ठीक आहे, चला. पावची मेजवानी चालू आहे इकडे. जसं काय घरी काय खाऊनच नाही आलेले आहेत. इकडं बघा, चार वडापाव खाऊन आता दोन भजीपाव खाऊन अजून वडापाव खातोय.
काय?
कितवा चालू आहे?
खायला ये पहिल्यांदाच आहे आता.
पहिल्यांदाच आहे, खोटा बोलतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता संध्याकाळचे जवळजवळ सहा वाजायला आलेत. अजून काय आमची गाडी आलेली नाही. आता थोड्याच वेळात येईल, बघूया. बघू शकता फायनली आमची गाडी आलेली आहे. जवळजवळ संध्याकाळचे सहा दहा झालेले आहेत. आता ही गाडी जी लागली ती आमचीच गाडी आहे. पुढील प्रवास आपण गाडीतून करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, फायनली आमचा प्रवास सुरू झालेला आहे. बघू शकता तुम्ही, एस टी महामंडळ आपली लालपरी आलेली आहे. पण सीटांची थोडी गडबड झाली आहे, पाठीपुढे पाठीपुढे झालेले आहे, तरी ॲडजस्ट केलं आहे. आता बघूया आपला पुढील प्रवास कसा होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. माझं कोकण जगात भारी, बघू शकता तुम्ही. आम्ही मुंबई गोवा हायवेवर आहेत आणि आमची गाडी निघाली आहे. बघू शकता खूपच झाडी आणि आम्हाला गाड्या ओव्हरटेक करतायत आणि निघतायत. तर आमचा प्रवास सुखकर हो हीच गणराया चरणी आमची प्रार्थना आहे. आणि आम्ही निघालोय, बघूया आता आम्ही किती वाजेपर्यंत मुंबईला आमच्या घरी पोचतो. ॲक्च्युली खूपच गरम आणि ग-, डोकं गरगरायला लागलं. एक तर गाडी दीड तास लेट आलेली आहे, दीड तास लेट आली आहे. तर आता संध्याकाळचे वाजलेत साडेसहा, आपली गाडी निघाली आहे, बघू शकता तुम्ही. किती वाजेपर्यंत पोचतो आपण ते बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. झाडी काय डोंगर सगळ्याच भारी, माझं कोकण जगात एक नंबर, बघू शकता तुम्ही, एक नंबर. मुंबई गोवा हायवे लय भारी. आणि गाडी बघू शकता फुल पॅक आहे आणि मला एकदम शेवटची सीट भेटले. बापरे, खूप फास्ट पळतोय गाडी, पण व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवूया, पुढे बघत राहा. मित्रांनो आता आम्ही आलोय लांजाला, ची गाडी थांबली आहे, दोन मिनटं पाच मिनटं थांबले.
एक एक सीट आहे पुढे एक आणि मागे एक असं आहे. लागोपाठ नाही दोन, बाजूबाजूला नाही दोन.
हां मित्रांनो, मी आहे सध्या पाली डेपोला. आत्ताच गाडी आमची आलेली आहे पाली डेपोला, तुम्ही बघू शकता पाली डेपो. आणि गाडी खूपच फास्ट पळते, त्याच्यामुळे हळूहळू गाडी चालवायला आम्ही विनंती केली आहे. बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर मित्रांनो आता आम्हाला जेवायला थांबवली गाडी आणि माझ्यासोबत आहे बबलू, आई, आणि मस्त जेवण झालंय. बटाट्याची भाजी, भाकरी आणि श्रीखंड. बबलू आता पण त्याची भूक काय शमली नाही, आता पण तो वडापाव खातोय. तुम्ही बघू शकता त्याच्या हातातला वडापाव आता मी घेतला उरलेला. तर आता इथून पुढे प्रवास डायरेक्ट मुंबई. तर भेटूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर मित्रांनो रात्रीचे जवळजवळ दोन वाजलेले आहेत. आता आम्ही आलो महाडला. तर नॉनस्टॉप गाडी चालू आहे, महाडला पोचलेले आणि मला पाठची सीट ही भेटलेली आहे. खूपच गाडी उडवते, बघूया.
तर मित्रांनो बघू शकता आम्ही फायनली उतरलोय चेंबूरला. आता रिक्षा पकडले, आता चाललो घरी. बघू शकता इथे पण आमची मुंबई. फायनली आम्ही मुंबईला पोहोचलेलो आहे. आता घरपर्यंतचा रस्ता बघूया आपली मुंबई कशी आहे. पंधरा दिवस झाले विसरलो होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मामा कुठं राहता तुम्ही? कुठं राहता म्हटलं?
घाटला राहतो घाटला.
घाटल्या. अरे वा वा.
तू कुठं राहतो?
आम्ही तिकडेच, जिकडे नेताय तिकडे.
गडगडी
हा
विष्णुनगरच्या पुढे
हा बरोबर.
काढलं.
अरे वा, तू बघ गणपती बघ.
प्रसिद्ध असा चेंबूरचा राजा तुम्ही बघू शकता. चला चला मामा चला. धन्यवाद थांबवल्याबद्दल. प्रसिद्ध असा चेंबूरचा राजा. आम्हाला पहिलं दर्शन भेटलंय तर चेंबूरच्या राजाचं.
हा जातो गिरगावला जातो माहिती आहे का?
हा माहित आहे माहित आहे, चेंबूरचा राजा.
रात्री पोहोचतो ना. हा गिरगावला जातो. पाहिला ना गिरगाव?
तर मित्रांनो तुम्ही आत्ताच बघितलं, सकाळी सकाळी आम्हाला चेंबूरचा राजा गणपतीचं दर्शन झालेलं आहे.
हा दाखवला का तुम्हाला?
तर आमची सकाळ खूपच चांगली गेलेली आहे.
दाखवलं ना चेंबूरचा राजा? हा.
तर आता आपण एक दहा मिनिटात घरी पोहोचूच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आमची मुंबई. तर मित्रांनो सकाळी सहा वाजता आम्ही घरी पोचलो होतो आणि आत्ताच फ्रेश फिश होऊन ब्लॉगचा आपला एंड करतोय. तर अशाच नवनवीन व्हिडिओ ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत नेहमी पोचू. आज आहे अनंत चतुर्दशी. तर सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून
अनंत चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा ब्लॉग हा आमच्या इथे मंडळाचे गणपती आहेत, अं, त्यांच्या गणपतीचा आपण ब्लॉग बनवूया. तर कुठेही जाऊ नका. आणि आपले अं, याच्या पुढे जे ब्लॉग येणार आहेत ते सर्व मुंबईतून असणार आहेत, कारण आता गावचा प्रवास तर संपलेला आहे इकडे. तर ह्याच्या पुढे पण जाऊ तेव्हा आपण बनवत राहूच. तर सर्वांनी आपली काळजी घ्या आणि गजानना चरणी हीच प्रार्थना आहे की सर्वांना सुख आणि समृद्धी ठेव. अं, तर भेटूया पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.